काका, एक कवी क- कुसुमाग्रजांची कविता आहे.
हा
आजची पूर परिस्थिती पाहून कवी कुसुमाग्रजांची कवी आपल्या कणा या नावाची कविता ती आपल्याला आठवल्याशिवाय राहत नाही.
हा हा
ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी, क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहुणी, गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात रावणी, माहेर वाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली, भिंत खचली चूल विजली होते नव्हते सगळे गेले, म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले, कारभारीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, चिखल गाळ काढतो आहे, पक्की भिंत बांधतो आहे, खिशाकडे हात जातात हसत हसत उठला, पैसे नकोच सर जरा एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार जरी मोडला नाही कना, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ मार.
लढ म्हण
ही अ, उमेद आहे का पण शेतकऱ्यामध्ये आजकाल दिसते का तुम्हाला?
वाटत नाही अहो. वा दिसतंय का?
हा.
म्हणजे प्रत्यक्ष जाऊन पहा तुम्ही. आज पूर पूर जिथं जिथं पूर परिस्थिती झाली, शेतकरी थांबला नाही ना.
हम्म. हा. हा. हा.
जो कुठंच काना कोपरा वारला वार जो कुठं काना कोपरा शेतीचा म्हणजे तग धरून राहिला असेल त्याच्यात तो करणारच, पर्याय नाही ना.
हा. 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 हा.
जिंदगी चालायची कशी?
हा. शेतकऱ्यामध्ये हा.
आज शासन देणार काय नुकसान भरपाई देणार, मग ही नुकसान भरपाई समजा आज मी सपोज असं म्हणतो दिली त्यांना तीस हजार रुपये होईना, पण ही किती काळ टिकणार आहे?
हा. हा. हा.
शेवट त्याला त्याच्या पायावर उभं राहणं गरजेचं आहे, त्याला चिखला माती झुंडणं गरजेचं गरजेचंच आहे, त्याला शेती करणं गरजेचंच आहे.
हा. बरोबर आहे. का तुम्ही किती वर्ष काका असं शेती केली का?
हा
सर्व्हिसचा काय अनुभव असं काय तुमचं काय?
नाही नाही आम्ही मस्त शेती केली भाऊ जवळजवळ तीस वर्ष.
तीस वर्ष शेती केली तुम्ही.
मग काय
बघा, फक्त पाठीवरती हात ठेवून लढ माना, हेच शेतकऱ्याचं ब्रीद वाक्य.
लढ म्हण, शेतकऱ्याचं ब्रीद वाक्य आहे.
बापरे.
खत कधी खचला का?
हम्म.
भाव नाही म्हणून कधी हारला का?
हा.
शेतकरी कधी खचला का आणि भाव नाही म्हणून कधी हारला का?
हा. हा.
सांगा बरं तुम्ही.
नाही.
नव्या उमेदाने तो कधी उभा राहिलाच का?
हो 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 हो.
कांदे माती मोल विकले म्हणून लावायचे कधी बंद केलेत का?
हा. नाही नाही नाही.
कांदे माती मोल विकले म्हणून लावायचे कधी बंद केलेत का?
हा हा.
जगाचा पोशिंदा आहे ना, त्याच्यासाठी जगासाठी तो करतोच ना.
हा. बरोबर आहे काका.
हा जगाचा पोशिंदा आहे पण जगासाठी तो करतोच ना.
करतो करतो.
पण त्याच्यावर वेळ त्याच्यावर जेव्हा वेळ येते, पण त्याच्यावर जेव्हा वेळ येते तेव्हा कोणी त्याला थारा देतं का?
हा. हम्म. नाही. बरोबर आहे काका. बरोबर आहे काका.
त्याच्यावर जेव्हा वेळ येते तेव्हा त्याला थारा कुणी देतं का?
हा हा.
पण त्याच्याकडून सगळ्या सगळ्या गोष्टीची अपेक्षा सगळेजण करतात ना.
हो. तुकाराम महाराजाची कविता आहे.
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचेरे, पक्षी हे सुस्वरे आळविती, येन सुखे रुची एकांताचा वास, नाही गुणदोष अंगायत, आकाश मंडप पृथ्वी आसन, रम्य तेथे मन क्रीडा करी, कथा कम्मडुलू देह उपचारा, जाणवितो वारा अवसरू, हरिकथा भोजन परवडी विस्तार, करुणी प्रकार सेवे रुची, तुका मने होय मनासी संवाद, आपुलासी वाद आपुल्यासी. काय ह्याचा अर्थ नेमका? आम्हाला काय समजत नाही ह्याच्याबद्दल. काय नेमकं आपुलासी वाद आपुलाशी काय?
म्हणजे आता हे वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचे, मग तुम्ही विचार करा, हे झाडं झुडं याच्याशी माणसाचं फार जवळ, म्हणजे फार जवळचं नाते.
हम्म. वन. हा हा हम्म हम्म हम्म.
पण हे माणसाला समजत नाही की हे झाड आहे, हे झाडं आहेत समजा, ह्या आपल्या काय कामाची आहेत बुवा, याच्यापासून आपल्याला काय, लोकांना असं वाटतं की याच्यापासून काय फायदा नाही काय नाही.
झाडांना. हा. वृक्षवल्ली आम्हा सोयरे का म्हणले असतील तुकाराम? काय महाराज काय?
वृक्षवल्ली आम्हा सोयरे, मग वृक्षवल्ली याच्यापासून तुम्हाला सगळ्या प प्रकारचं तुम्हाला आरोग्य चांगलं राहतं, हवा सुद्धा प्रदूषित होऊन नाही देत,
हा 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 हो.
हां, तुम्हाला सावली देतो, ऊन वारा सगळ्यापासून संरक्षण करतं. तसं जर पाहिलं तर हे वृक्ष जे आहेत ना सगळ्यापासून संरक्षण करतं,
हा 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 हा. त्याच्यामुळे वृक्षवल्ली आम्हा सोयरे. बरोबर.
सगळ्यापासून.
हा.
तुम्ही घराच्या कडेने चांगले झाडं लावा, तुमच्या घराला किती वारं वाहत सुद्धा तुमच्या घराला संरक्षित आहे.
हम्म हम्म.
उन्हाळ्या दिवसात तुम्हाला सावली,
हा.
त्याच्यानंतर त्याच्यापासून तुम्हाला उत्पन्न बी आहे ना.
हो.
झाडं असं नुसतं असं नुसतं झाडं येणं कामाचंच नाही बुवा असं नाही, त्याच्यापासून तुम्हाला उत्पन्न बी आहे ना.
हा हा. बरोबर. हे लोक सगळे शेत शेतातले पण लोक विकतात ना झाड का नाही?
काय नाही, आता पहिले विकीत होते, आता बंद झाले लोकांनी.
बंद झाले.
आता आता लोक पहिल्या पहिले गेला काळ, आता लोक बी सुधारले लोक.
हा. सिटीमध्ये काय गरज आहे असं? म्हणजे बिल्डिंग आहेत ना, सिटीमध्ये काय गरज आहे झाडाची?
मग शेतीमध्ये गरज आहे, शेतीमध्ये प्रत्येकाने प्रत्येकाच्या बिल्डिंग पुढं झाड लावलंच पाहिजे.
नाही, सिटीमध्ये काय बिल्डिंगच ना का नाही? सावलीला काय फायदा आहे त्याचा?
नाही नाही प्रदूषण प्रदूषण जर रोखायचं असलं, भावी पिढी तुम्हाला जर चांगलं राहायचं असेल, मग हवामानामध्ये जर तुम्हाला मग हे मग हा कायचा प्रकार आहे?
हा हा
अति पाऊस होणे, अति उष्णता होणे, हे
हा. महापुरामध्ये काय असू शकतं त्याचं काय रिलेशन आहे का?
काय मग तेच याचं रिलेशन आहे ना.
म्हणजे महापूर आला समजा, पाऊस पडला.
झाड तोड, याच्या अगोदर झाडं तोड झाली, बरोबर, उष्णता वाढली.
हा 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 हा
उष्णता वाढल्यामुळं काय झालं, बाष्पीभवन जादा झालं समुद्राचं, आणि ते बाष्पीभवन जादा झालं म्हणजे ढग हे जर वर तयार झाले, हे कुठेतरी जाऊन पडणारच ना पाऊस.
हा. जास्त झालं. हो. पडायले पडायले बरोबर आहे. आणि ते ज्या ठिकाणी दुष्काळ होता तिथे जाऊन पडला ह्या बारीस.
आता ह्या बारीला पडला दुष्काळ होता तिथं. आता तुम्ही म्हणता दुष्काळ होता तिथं पडला, पंजाबला दुष्काळ आहे का?
हा हा. नाही नाही नाही
हरियाणा दुष्काळ आहे का? हिमाचल प्रदेश तिकडं, मग उत्तराखंड तिकडं दुष्काळ आहे का?
नाही.
तिकडं सुद्धा पूर परिस्थिती किती वाईट झाली.
परिस्थिती परिस्थिती हो.
हो, बरोबर.
किती वाईट परिस्थिती झाली तिथे, कशामुळं?
हो हो, हेच आपलं अं, वातावरणाचं हेच नाही राहिलं, समतोल नाही राखला माणसाने.
हां, समतोल नाही राहत. आता पंजाबच्या लोकाला शासन सांगून घे सांगून सांगू कंटाळलं की तुम्ही सात बस सा म्हणजे साळीचा ते भुस्सा आणि गावाचं काड पिटू नका, यांना प्रदूषण होतंय.
हा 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 ते अं, साळीचा भुसा ना ते साचल्याला.
हा हा या
हा, दिल्लीमध्ये येते ते सगळं, दिल्लीमध्ये पण येते ते.
मग आता प्रदूषणाचं बाबा हे भोगावं कोणाला लागलं?
हो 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 हो, बरोबर आहे.
सांगा.
काय गरम आहे? हे नवीन सुरू केलंस व्हय?
वय ग, लाडकी बहीण योजनेचं पैक आलं. दर महिन्याला पंधराशे मिळतात. चांगलंय.
महिलांना आर्थिक सहाय्य देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली एक नवीनच योजना आहे. महिलांची आर्थिक सुधी स्थिती सुधारणे आणि त्यांचा सर्वांगीण विकास करणे हा योजनेचा उद्दिष्ट आहे. योजनेचा लाभ पात्र महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये आणि वर्षाला अठरा हजार रुपये थेट त्यांच्या आधार लिंकाच्या बँक खात्यामध्ये दिले जातील. तर हे जे शासन सुरू केलेलं आहे याचे हप्ते पण दिलेले आहेत काका खाली. आणि यासाठी पात्रता महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिलांना तसेच कुटुंबातील केवळ एक विवाहित महि अविवाहित महिलेला कमीत कमी एकवीस वर्षे पूर्ण झालेले पाहिजे, जास्तीत जास्त पासष्ट वर्षे, आणि त्याचा आधार लिंकला बँकेचं खातं असायला पाहिजे. हे महाराष्ट्र सरकारनं चालू केलेलं आहे.
बर,
तर काय म्हणता याच्याबद्दल, तुम्हाला काय वाटतंय? मस्त योजना आहे का कशी?
तर महाराष्ट्र शासनाने जी योजना चालू केली, काय लाडकी बहीण योजना, ठीक आहे, लाडकी बहीण योजना चालू केली महाराष्ट्र शासनाने.
हम्म. लाडकी बहीण. हा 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 दीड हजार रुपये प्रत्येक महिना.
दीड हजार रुपये प्रति महिना म्हणजे किती झाले ते बारांचा अठरा हजार रुपये दर वर्षाला लाडक्या बहिणींना द्यायची बद्देने.
हा आ आठ अठरा हजार रुपये. हो. हा, काय करतात?
पण त्याच्यातून गरजू लोकांना हे पैसे जातात का?
हा, नाही मग करायली काय लाडकी बहीण, बसायचंय ना घरी, घरी बसून.
हां, घरी बसून खातेत ना, घरी बसून खातेत.
हा हा
हे काही लोकांना आहे ना हे फुकाटचे पैसे आहेत.
हा
आता पुढं काय आहे, बोलू नाही बोलायची पळी ती. काही महिला आहेत ना घरी बसून नुसत्या फक्त लाडक्या बहिणीच्या आप्पा दीड हजार येतात,
हा
ये बड़ी अच्छी बात कही आप।
गहू फुकाट, तांदूळ फुकाट.
हा
मग शेतकऱ्याची मजुराची झाला ना प्रॉब्लेम.
नाही, मजुराला बी भेटल ना, मजुराच्या बी लेडीला
मजुराला भेटत म्हणून त्याचं शेतकरी शेतकऱ्याकडे मजूर येईना ना,
नाही, शेतकऱ्याच्या बी वाईफला भेटल ना, बायकोला का नाही, कारभारीला.
भेटत ना, पण आम्हाला बाप रोजंदारी जादा द्यावं लागते ना.
हा,
आता
लाडकी बहीणमुळे त्याला काय असं फरक नसेल ना पडला, खास का पडला?
लाडक्या बहिणीनं फरक नाही पडला, पण ती होतोच.
हा, सक्सेस आहे काय?
हे काय सक्सेस आहे आता काय आहे, याच्यामुळे ब राज्याचा विकास खुटलेला आहे.
हा, आपल्या घरात भेटली का कोणाला योजनेचा लाभ?
आपल्या भागात आमच्या घरात काय कोणाला नाही भेटत भाऊ.
ल- लाडकी बहीण नाही भेटली?
लाडकी बहिणीला तर का लाडकी लाडकी बहिणीला पात्र असले तर भेटतील ना, पात्र आपण मग काय, मग आता काय करता, पात्र काय आम्ही आता शासनाचे आहेत ना जावई.
काय पात्र नाहीत तुम्ही? हा, अच्छा अच्छा. हा योजना होय, जी महाराष्ट्र सरकारने जाहीर केली असून शेतकऱ्यांच्या शेतात ऑफ ग्रीड मुख्य ग्रीडशी जोडलेली अ, नसलेली सौर पंप बसवण्याची ही योजना आहे. या योजनेत शेतकऱ्यांना त्यांच्या सिंचनाच्या गरजांसाठी आणि स- ऊर्जेवर चालणारे पंप मिळतात, ज्यामुळे वीज उपलब्ध नसलेल्या ठिकाणी पिकांना पाणी देणे शक्य होते. योजनेचे प्रमुख उद्दिष्ट शेतकऱ्यांसाठी, ज्या शेतकऱ्यांकडे पाण्याचे स्रोत आहेत पण वीज कनेक्शन उपलब्ध नाही, त्यांच्यासाठी ही योजना खास आहे. सौर पंपाची उपलब्धता योजनेअंतर्गत दहा लाख कृषी सौर पंप पुढील पाच वर्षांत प्रदान करण्याचे उद्दिष्ट आहे. अनुदान शेतकऱ्याला सौर पंप बसवण्यासाठी येणाऱ्या एकूण खर्चापैकी सरकारकडून अनुदान मिळते, ज्यामुळे शेतकऱ्यांचा आर्थिक भार कमी होतो. तर अ, ही अ, मागील त्याला हा
ही जी योजना आहे महाराष्ट्र शासनाने केंद्र सरकारने दोन्ही राज्य दोन्ही मिळते पुरस्कृत ही योजना राबवण्याचा कार्यक्रम केलेला आहे.
हा
ही योजना शेतकऱ्यासाठी अत्यंत प्रभावी आणि चांगली, परंतु परंतु याच्यामध्ये अटी आणि शर्ती जे लावलेल्या आहेत, ह्या अटी आणि शर्तीमुळं ह्याच्यामध्ये लावलेल्या अटी आणि शर्तीमुळं एम एस सी बीच्या लोकांनी शेतकऱ्यांना वेठीस धरलेले, एम एस सी बीच्या लोकांनी शेतकऱ्याला वेठीस धरलेले.
चांगली हा हा हम्म हम्म. हा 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 हा
शेतकऱ्यांनी शेती सौर पंपाचे पंपाचे पैसे भरून एक एक दीड दीड दोन दोन वर्ष झालीत, विधानसभेत हा प्रश्न गाजला, तरी पण सरकारला जाग येईना का, तरी पण हे निष्ठूर अधिकारी एम एस सी बीचे यांच्यावर कोणत्याही प्रकारचं दम कोणत्याही प्रकारचं सरकारचं वचक नाही अजिबात.
हा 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 हा
अशा कोणत्याही अधिकाऱ्याला एखाद्या म्हणजे ऊर्जा मंत्र्यांनी सुद्धा विचारावं का एखाद्या एम एस सी बीच्या सब इंजिनियरला का बाबा तुझ्या भागातले हे सौर पंपाचे प्रकरणं का रखाडलीत?
हा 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 हम्म. काय ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये काय नेमकं प्रॉब्लेम काय?
प्रॉब्लेम म्हणजे हे अधिकारी काही काढतात
हम्म.
काय.
ह्याच्यामध्ये काका शर्त आणि पात्रता, जमिनीचा आकार आणि पंचाची पंपाची क्षमता. अडीच एकरांपर्यंत शेतीसाठी तीन अश्वशक्ती अ, क्षमतेचा पंप असायला हवा.
शेतक
अ, म्हणजे आणि अडीच ते हा हा
अटी आणि शर्तीला धरूनच शेतकरी सगळं काही करतो, पण अटी आणि शर्तीला धरून शेतकरी पैसे भरतो. शेतकरीची अट आणि शर्त बरोबर आहे, पण मंजूर करताना आहे ना ज्यावेळेस सर्वे करायचा त्यावेळेस सगळ्यात मोठा प्रॉब्लेम ह्या एम एस सी बीच्या लोकांचा आहे.
हा हम्म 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 हम्म
एम एस सी बीचे लोक सर्वेला येत नाहीत, काही काही ठिकाणी लोक
हा एम एस सी या लोकांच्या हातात काय म्हणजे ते वाटण आहे का, ते वाट वाटप करणं?
नाही नाही सर्वे
अरे देवा, ये गडबड है बाबा.
हा.
जास्त आता समजा माझी शेती आहे, माझ्या शेतात सौरपंप बसवायचा आहे, तर त्याचा ऑन the spot पंचनामा म्हणजे त्याचा स्पॉट पंचनामा करून तो वर पाठवावा लागतो, बरोबर आहे.
हा. हा. हा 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 बरोबर आहे.
याच्यासाठी हे लोक येतच नाहीत.
तुम्ही अप्लाय केलं होतं का?
मी अप्लाय करून एक वर्ष झाले पैसे भरून,
किती रुपये भरले?
पस्तीस हजार बत्तीस हजार पाचशे.
अरे बापरे. आणि ते सौरपंप दोन लाखाचा असेल का?
आ हां पाच एच पी बा पाच हॉर्स पॉवरचा आहे तो, माझ्या अंदाजाने तीन लाखाचा आहे तो.
दोन लाख रुपयाचा असेल? किती रुपयाला असेल ते अंदाजे? तरी तीन लाखाचा बत्तीस हजारात भेटणार.
हा हा
हां, मग आला नाही आपल्याला.
पण पण तो आला नाही. म्हणजे शासनाचे हे अधिकारी लोक आहेत ना,
तुम्ही अर्ज केला का व्यवस्थित? चुकला असेल हा.
अर्ज बिर्ज सगळं व्यवस्थित केलं, कागदपत्र का अपलोड केलीत, पण हे लोक काय म्हणतात, नाही नाही ते असंच आहे, ते तसंच आहे, हे फलानच आहे.
भरलं? हा, नाही, अर्ज बरोबर भरला का तुम्ही काका?
तुम्हाला घेणं काय? शासनाची
ये बड़ी अच्छी बात कही आप.
योजना आहे.
शेत हा हा हा
मला एक कळतं, शासनाची योजना आहे, कोणाला काय कोणाच्या घरातून द्यायचं नाही.
नाही.
तुम्ही फक्त काय पाहिजे तिथं प त्याला आहे का लाईट नाही ना, मग त्याचा तो बोर म म कोरडा असू, आज कोरडा आहे उद्या पाऊस पडतो त्याला पाणी येणारच आहे ना.
हा हम्म. हा हो काका, हे शेतकरी बँकेमध्ये जातात, त्याला बँकेचं ते चेकबुक बरोबर भरता येत नाही, उलटी सही हे ते. मग शेतकऱ्यांना शिकायला पाहिजे ना शाळा. हा हा
शाळा शिकत शे शेतकरी कसाही बी करतो, शाळा शिकलेला नसला तरी शेतकरी कोणाकडून का होईना ते भरून घेतो.
सरकार म्हणते मग शिकत का नाही शाळा शेतकरी?
मग आता श सरकार शाळा शिकत नाही म्हणजे आता सरकारने मग काय आता शेतकऱ्यांनी आता फॉर्म भरताना आता ऑनलाईन फॉर्म आहेत, त्याच्यामुळं शेतकऱ्याला एवढा काय प्रॉब्लेम येत नाही, शेतकरी सगळं ऑनलाईनच भरतो ना.
फॉर्म हा ऑनलाईन भरून घे. हा
मग ऑनलाईन फॉर्म भरायला यायला शिक्षणाचा काय संबंध येत नाही ना, असं आहे ना.
हम्म. शेतकरी अडाणी असल्यामुळे फसवतंय का सरकार का नाही?
शेतकरी अडाणी सरकार नाही फसवीत, अधिकारी लोक फसवतात.
अधिकारी तर हे असतात ना, नैतिक
अधिकारी पैसे मागत सरकार सरळ सरळ शेतकऱ्यांना.
नैतिक असतात ना, त्यांना तर शिक्षण असतंय नैतिकतेचं.
हा हा नैतिकता तर सोडूनच दिलेली पुरी
नैतिक म्हणजे मदत करा. हा अधिकाऱ्यांनी नाही हो काका,
अधिकाऱ्यांनी, अजिबात नाही, नैतिकता हा विषयच राहिला नाही अधिकाऱ्यांना.
शेतकऱ्याकडून कोण घेते हो गरीबच शेतकरी?
तुम्ही विचार करण्यासारखी गोष्टी आहे. पाच पाच वर्ष एम एस सी बीत लागलेली एक्झिक्युटिव्ह इंजिनियर एक एक कोटीचा बांगला बांधू शकते.
हा किती दिवसात?
पाच वर्षात एक कोटीचा एक्झिक्युटिव्ह इंजिनियर जर पाच वर्षात लागल्यानंतर बांगला बांधतो, मग याचं करेक्शन किती असतात
हा हा
सांगा ना तुम्ही. एक एक्झिक्युटिव्ह इंजिनियर पाच वर्षात एक कोटीचा बंगला
सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
बांधतो, पेमेंट मग त्याला पेमेंट किती?
पेमेंट
साठ हजार रुपये महिना. दाखवा तुम्ही मला साठ हजार रुपये महिन्यात एक कोटीचा बंगला बांधून पाच वर्षात.
साठ हजार रुपये उत्पन्न शेतकऱ्याचं असतंय का?
हां, मग शेतकरी दाचा किती का कोटीचा बंगला बांधेन?
शेतकऱ्याला पण. हा, मग हे करप्शन मधून बनतंय असं आहे का?
हां, उघडच आहे.
मग असं मत आहे का तुमचं? असं आहे का?
आता शासन तुम्हाला सांगतो लाईट घ्यायची
हम्म हम्म लाईट घेण्यासाठी शेतात.
हा, शेतात लाईट घेण्यासाठी जर शासनाची स्कीम आहे, हा, मग त्याला काय आहे, त्याला शेतकऱ्याने फक्त डिपॉझिट भरणे,
हा, तुमच्या शेतात घ्यायची होती का? हा हा हा, आ जाओ इधर. हा, लाईटचे ते प खंबे.
शेतकऱ्याने डिपॉझिट भरणे, हा डिपॉझिट भरणे, डिपॉझिट भरल्यानंतर शासन त्याला सगळं मटेरियल देत.
हा, त्याची काय अट आहे काका? हा हा
पण हे शेतकरी हे साहेब लोक नाही देत,
हा
ते म्हणते नाही ते मंजूरच नाही, ते असंच आहे, ते तसंच आहे, मग एवढे प एवढे पोल आम्ही देऊ शकत नाही.
हा हा हा, मग काय करावं लागतं त्यासाठी?
मग एवढे पोल तुम्ही देऊ शकत नाही, मग तुम्ही डिपॉझिट भरून घेतलं कशासाठी?
किती घेतात डिपॉझिट, कितीसाठी?
पाच एच पीचं ठरेल एच डिपॉझिट पाच हजार रुपये, तीन एच पीचं तीन हजार रुपये.
हा, आणि सरकारचंच काम आहे ना पोल देणं तर. हा,
डिपॉझिट भरल्यानंतर लाईट देणं हे कोणाचं काम आहे?
सरकारचं काम आहे ना, सरकार घेते लाईट बिल.
मग त्याच्यासाठी मग तुम्ही पैसे कसे काय घेता?
हा, तुम्ही केलता अर्ज, तुम्हाला भेटलं नाही का? का दुसऱ्याचा अनुभव आहे?
आम हा दुसऱ्यांचे अनुभव आहेत.
तुम्हाला भेटली का लाईट?
आम्हाला पहिल्यापासूनच लाईट आहे, लाईटचा नाही प्रॉब्लेम, पण आम्हाला फक्त सौर प्रप एका ठिकाणी ल हे नाही आहे, लाईट नाही तिथं आम्ही सौर प्र प्रपंच सौर ऊर्जेचं प्रप पंपाचं केलेलं आहे.
हा, मग अप्लाय केलं होतं का? स्थळावर जाऊन अर्ज करावा लागतो. त्यासाठी तुमच्या जागेचा उतारा, टॅक्स पावती, आधार कार्ड, पॅन कार्ड यांसारखे कागदपत्रे लागतात आणि आवश्यक शुल्क भरणे आवश्यक आहे. कृषी जोडणीसाठी अर्ज करण्यापूर्वी महावितरणाच्या संकेतस्थळावर जाऊन प्रक्रिया आणि आवश्यक कागदपत्रे जाणून घ्यावा लागतील. तर काय तुम्ही केलं होतं काय सगळं?
आता मी केल्यापेक्षा आता इतर लोकांनी केलेलं आहे.
हा
संकेतस्थळावर जाऊन सर्व लोकांना आता पूर्णपणे माहिती झाली, कारण शासनाच्या सर्व काही स्कीम ह्या ऑनलाईन पद्धतीनं झालेल्या आहेत.
हा हा हा, मग तुमचे ते पैसे भरलेले ते आले का वापस का नाही?
पैसे भरलेले तर वापस कधी देत नाहीत ती.
हा,
काय
आपले तलाठी, आपले ग्रामसेवक हे यांची मदत कशी गावाकडे?
ग्रामसेवकांनी त्यांचा काय संबंध नाही एम एस सी बीचा?
नाही नाही, एम एस सी बी नाही, आपलं हे घरकुल हे येतात ना?
ग्रामसेवक झाले, तलाठी झाले, यांचं सगळ्यांचं कसं आहे खाऊचं काम आहे.
नाही हो का, का असते
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है।
नाही सरकारी जरी असले तर काय आहे, त्यांना पेमेंट आहे, पण तरी ते त्या त्या भाषे वेळेवर कामं नाही करीत.
सरकारी आहेत ना ते, पेमेंट भेटते द्यायला, कशाला हे करते करते. हा,
मग एखाद्या गरीब गोरगरिबाला
ग्रामीण क्षेत्र में बेघर और कच्चे मकानों में रहने वाले परिवारों को मिलेगा पक्का मकान, क्योंकि प्रधानमंत्री आवास।
एक लाख वीस हजार रुपये घरकुलासाठी भेटले, झालं ना?
अहो एक लाख वीस हजारात घरकुल होतच नाही.
हा
कोणत्याही शासनाच्या कोणत्याही कर्मचाऱ्यांनी येऊन बांधून दाखवा, एक लाख वीस हजारात ग्रामीण भागात घरकुल होतं का?
हा, त्याच्यावर हे घेतात का साईनसाठी का पैसे काय हे ग्रामसेवक घेतात?
मग मग जेव्हा बिल काढायला पैसे घेते ती,
अरे देवा, ये गडबड है बाबा।
ग्रामसेवक एक लाख वीस हजारामधून नाही हो.
मग एक लाख वीस हजारामधून पाच टक्के कमिशन घेतो, दोन टक्के तर कुठंच गेले नाही.
हा, काय नाही हो काका, खरंय खोट खरंय, एक लाख वीस हजार मधून कमिशन त्याला.
आता काय खरं आहे वस्तुस्थिती आहे. एक एक लाख वीस हजारातून कमिशन आहे त्यांना.
घर बनवायचं असं आहे का? आणि ते वारं सुटलं समजा एखादं हे आलं काय म्हणते ते
लय अवघड. ते कवाच जातं घर उडून.
एक लाखात.
गेले का गेले तुमची पंतप्रधान योजना आणि आवाज घर गेलं, कुठे गेलं त्याचा तपास नाही.
हा. आणि ह्याचा ग्रामसेवकाचा बंगला केवढा असतो का ते पत्रात राहते असा?
ग्रामसेवक का ग्राम ग्रामसेवक चांगला दहा पंधरा लाखाच्या बंगल्यात राहतो.
कुठून येते पैसा?
मग आता शासनाचं किती किंमत ग्रामपंचायतला? मग ग्रामसेवकाला म्हणा, तू शेतकऱ्याकडून आवास योजनेचे जर एवढे पैसे घेतो किंवा तुम्ही शेतकऱ्याला आवास योजनेचे पैसे द्यायचे आम्हाला एवढा निकष लावता, तर तुमच्याकडं ग्रामपंचायतला शासनाचा जो निधी येतो बारा वित्त आयोगामार्फत ते तुम्ही किती वापरता, ते किती निकषाप्रमाणे तुम्ही वापरता, शासनाच्या निकषाप्रमाणे त्याचं किती निकष निकषाप्रमाणे शासनाच्या निकषाप्रमाणे तुम्ही किती काम करता त्याचं बरोबर?
ना ग्रामसेवक. हा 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 ते ग्रामसेवकाच्या हात, सरपंच हातात का ग्रामसेवकाच्या? हम्म हम्म
तुम्ही तर थातुरमातूर कामं करता आणि बिलं काढता.
हा शासन कमून देते मग परमिशन बिल बिल शासन.
हा, पण हे ग्रामपंचायत सरपंच यांच्या हातात दे ना.
हा वरचे अधिकारी असतील ना, कलेक्टर कोण नाही?
वरच्या अधिकाऱ्यांचं काय ते डाय थेट शासनाचं मुळातच केंद्र सरकारकडून निधी डायरेक्ट ग्रामपंचायतला येतो ना.
हा, प- पंचायत समिती आपल्या ह्याला ग्रामपंचायतच्या. हा बरोबर आहे.
मुझे सबसे पहले मेरे गांव को सड़क से जोड़ना है, अच्छी सड़क से जोड़ना है।
रस्त्याचे नेते कामं घेतात का आपल्या इकडं?
हा
कसं आहे
कोण?
रस्ता आपल्या इकडं डांबरी रस्ता बनतोय गावाकडं.
हा, डांबरी रस्ता बनतोय त्याचं फार मोठं भारुडी.
हा हा
तुम्ही विचार करा, आता एक किलोमीटरचा रस्ता आहे, साधारणतः पंधरा लाख रुपये.
हा हा एक
आज एक किलोमीटर रस्त्याला पंधरा लाख रुपये डांबरीकरणाचे येतात, बरोबर आहे.
येतात. हा हा
कॉन्ट्रॅक्टरचा काय दोष?
हम्म
पंधरा लाखातून आज जी एस टी कमी झाला, पण याच्या अगोदर चोवीस टक्के जी एस टी होता.
हम्म
पंधरा लाखातून चोवीस टक्के जी एस टी कट झाला.
हा जवळपास हो म्हणजे प- किती चोवीस टक्के म्हणजे थांबा एक मिनिट, तीन एक सात ती बारा लाख बारा लाख हो चार एक लाख रुपये गेले समजा.
सांगा तुम्हाला पैसे राहिले किती? हा, गव्हर्नमेंट महाराष्ट्र शासनाचे बारा टक्के आणि केंद्र सरकारचे बारा टक्के, चार लाख रुपये गेले की नाही?
हो हो हो.
बरोबर आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्र शासनाचा उत्खनन म्हणजे हे जो मुरुम बिरुम टाकणारे, उद्या खडी टाकणारे, हे ते मग महाराष्ट्र शासन म्हणते हे कुठून आणले?
हा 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 हा
मग याची रॉयल्टी त्यांना फाडायची.
हा
कोणी? कॉन्ट्रॅक्टरनी याची रॉयल्टी फाडायची.
कॉन्ट्रॅक्टरची गलती नाही का ह्याच्यामध्ये? रस्ता कच्चा बनतो. हा हा हा
आहे का ना? कॉन्ट्रॅक्टरची रॉयल्टी ती त्याची रॉयल्टी कोणी फाडायची?
हा हा हो
कॉन्ट्रॅक्टरनी फाडायची.
आणि एवढं करून मी परत पुढे काय म्हणायचं, ह्यो रस्ता चांगलाच झाला नाही.
काय उरणार? पुढाऱ्याला बी कॉन्ट्रॅक्ट भेटतात ना का नाही?
पुढे यायला कॉन्ट्रॅक्ट काय, पुढे यायला कमिशन,
कॉन्ट्रॅक्टर दुसरा, पुढाऱ्याचा कमिशन.
कॉन्ट्रॅक्ट आहे आणि पुढे यायला कमिशन, मग कमिशन नाही ते म्हणतो मग रस्ता चांगला नाही झाला.
पुढाऱ्याला कशाला कमिशन? आणि अधिकाऱ्याला?
अधिकारी अधिकारी बाजूलाच येत, अधिकारी तर दोन टक्क्यात आहेच, त्यांचं ठरेलच आहे.
हा. आणि एक ऊसाचे खेप गेली, ट्रॅक्टर कारखान्याचा रस्ता आहे समजा, मेन डांबरी रस्ता कारखान्यावर गेलाय ऊसाचा ट्रॅक्टर घेऊन, एका सीझन मध्ये रस्ता
हा बर, खराब होतो. मग तू काय करणार आहे? कुठून पैसे घरातून घालणार तो थोडा.
एका सीझन मध्ये.
एवढे जर वाट एवढे जर वाटायचे राहिले किती खाली? चार लाख तर पहिलेच गेले, राहिले अकरा लाख. अकरा लाखातून दोन टक्क्यांनी ते दोन लाख गेले, खाली राहिले किती? परत तुमचं ती काय रॉयल्टी गेली.
आमच्या पुस्तक जगत चॅनलवर वारंवार मुलाखत देत आहात. तुमचा किमती वेळ तुम्ही आमच्यासाठी आणि महाराष्ट्राच्या जनतेसाठी कामाला लावत आहात, त्याबद्दल तुमचे अभिन मतलब आभार आणि
धन्यवाद तुमचे. तुम्ही आम्हाला जनतेसमोर आणले, जनतेच्या प्रश्नाबद्दल प्रश्न विचारले, जनतेच्या काय अडचणी आहेत ह्या आमच्या माध्यमातून तुम्ही समजून घेतल्या, त्याबद्दल तुमचे सुद्धा शतशः धन्यवाद आणि आभार.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा भेटूयात नवीन भागामध्ये काकासोबत नवीन एका विषयाबद्दल चर्चा करू आणि भेटू नंतर लवकरच. धन्यवाद.